आणि लढणारच, ही जागा शिवसेनेची आहे. आठ वेळा युतीमध्ये ही जागा शिवसेनेने लढलेली आहे. अगदी भार सगळ्यांपासून अनंत गुढे, त्यानंतर मी, त्यामुळे तो आमचा अधिकार आहे आणि आम्ही लढणार, ते विचारायची गरज नाही.
नाही, पण दुसरीकडे भाजपचे मित्रपक्ष आणि आम्हाला पाठिंबा असं सांगणारे नवनीत राणा सध्याच्या खासदार, त्यासुद्धा म्हणतात की आम्ही लढणारच.
तुम्हाला माहिती आहे त्यांची सवय काय आहे ते, की वाटेल ते बोलायची सवय, तशी आम्हाला वाटेल ते बोलायची सवय नाही आहे. जे आहे जे होणार त्याच गोष्टी आम्ही बोलतो. त्यांच्यासारख्या हे होईल, आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, ह्या गोष्टी आम्ही नाही करत.
परवाच एक स्टेटमेंट दिलं त्यांनी की खासदार सॉरी म्हणजे अडसूळ पितापुत्र आमचा प्रचार करतील.
आणि आता काय झालं, थोडीशी भाषा आपल्याला अवघड वाटेल, परंतु आपण सगळेच कपड्याच्या आतमध्ये नागडे असतो. काही लोक कपड्याशिवायही असतात नागडे. तसं एक म्हण आहे की नंगेसे खुदा भी डरता है. त्यामुळे यांच्यावर आम्ही काय प्रतिक्रिया द्यावी? आम्ही एका बाजूला लढणार आहोत, जागा आमची आहे. बी जे पीची जागा नव्हती, ती बी जे पीत समजा गेली, पण आपल्याला आता माहिती मिळते परवा जरी गेली तरी तिला ती जागा मिळेल का? आम्ही आमचा क्लेम सोडणार नाही, त्यामुळे आम्ही लढणार. मग कुठल्याही परिस्थितीत आम्ही लढणार.
नाही, पण अशा वेळी जर पक्षाने थांबवलं आपल्याला तर आपली भूमिका काय राहील?
हे पहा, असं काही होणार नाही, कारण ज्या पक्षामध्ये आज आम्ही आहोत याची पाळंमुळं आम्हाला माहिती आहेत आणि तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, शिवसेना हा मूळ पक्ष एकनाथ शिंदेचा आहे. ज्या ठिकाणी चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे, ज्याला शिवसेना हे नाव मिळालेलं आहे, त्यामुळे हे नाव घालवणार आम्ही आमची जागा असताना कोणातरीसाठी? आज कुणीतरी येईल, प्रवेश करेल आणि त्याला देतील, ते काय करतील मला, पण आम्ही लढणार हे तितकंच खरं आहे. आता ज्या काही जजकडून त्या ठिकाणी बोललं जातं ते सगळीकडे प्रसारित झालेलं आहे. दोन आठवड्याच्या गोष्टी कदाचित एका एक आठवड्यात येईल, दोन आठवड्यात तर यायलाच पाहिजे, कारण ती कमिटमेंट त्यांनी दिलेली आहे, त्यामुळे निकाल येईल,
प्रकरण काय काय लागतं?
आचारसंहिता लागण्यापूर्वी येईल निकाल? आचारसंहिता लागण्यापूर्वी.
यायला पाहिजे, कारण आता परवा ते कन्क्लूड झालेलं आहे, त्यामुळे आता याला काय हरकत नाही.
तुम्ही म्हटलं होतं सर बावीस तारखा नवनीत राणा आणि रवी राणांनी मॅनेज केले.
काय केलं आहे
बावीस तारखा ज्या कोर्टाच्या मॅनेज केल्या त्यांनी,
ते कोर्टाने कुणी मॅनेज केलं, पण झाल्या ना, बावीस तारखा झाल्या. आता मॅनेज केल्या का झाल्या ह्या जजवर अवलंबून आहे ना. त्या विषयात आम्ही कसं जायचं, म्हणजे कोर्टावर आरोप केल्यासारखं होईल ना.
तुमच्या बाजूने निकाल लागेल.
का नाही लागणार? हायकोर्टाने एकशे आठ पानाचं जजमेंट दिलेलं आहे, ज्यामध्ये साथीच्या साथीची त्यांची हे आहेत सर्टिफिकेट, ती सगळी खोटी आहेत हे सिद्ध तिथंच झाले. आणि काल त्याची पुन्हा एकदा चिरफाड झालेली आहे, पोस्टमार्टम झालेलं आहे. प्रत्येक सर्टिफिकेट कसं बोगस आहे आणि जजला पण ते पटत होतं असं दिसतंय कोण बॉडी लँग्वेजवरून.